नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. चला तर मग घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या कन्व्हेन्शन सेंटरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
अभिजात वारसा लाभलेली मराठी भाषा आणि जगभरात युद्ध कौशल्याचा आदर्श मानले गेलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं JNUमध्ये सुरू झालेल्या अध्यासनांचं उद्घाटन करताना मुख्यमंत्र्यांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला.
प्रत्येक लढाईमध्ये त्यांची सामरिक शक्ती आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे त्या लढाईचं नियोजन त्यांनी केलं आहे, कमीत कमी सैनिकांमध्ये जास्तीत जास्त शत्रूवर आपल्याला कसं हल्ला करता येईल आणि कसं नुकसान करता येईल ही त्यांची शक्ती, किंवा लढाई कुठे झाली पाहिजे की जेणेकरून एक स्ट्रॅटेजिक ॲडव्हान्टेज हे आपल्याला मिळू शकतं, त्याचं योग्य नियोजन करून शत्रूला तिथे गाठणं, या सगळ्या गोष्टी छत्रपती शिवरायांनी ज्या केल्या त्यामुळेच खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये स्वराज्याची स्थापना झाली.
मराठी ही अतिप्राचीन भाषा आहे. या अध्यासनाच्या माध्यमातून मराठीची राजमुद्रा आता दिल्लीत देखील स्थापित झाली आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्र सर्वच महत्त्वाच्या आर्थिक क्षेत्रांमध्ये अग्रेसर आहे असा अहवाल जगातील ख्यातनाम वित्तीय संस्था असलेल्या मॉर्गन स्टॅनले यांनी प्रकाशित केला आहे. या अहवालात महाराष्ट्र अनेक क्षेत्रांचं नेतृत्व करत असल्याचं नमूद केलं आहे.
महाराष्ट्र ही जगातली 28व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असून 2030पर्यंत महाराष्ट्र 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनेल असं मॉर्गन स्टॅनलेच्या अहवालात म्हटलं आहे. आर्थिक तारतम्य, सामाजिक प्रगती, भक्कम नेतृत्व, स्थिर सरकार आणि मजबूत पायाभूत सुविधा या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून महाराष्ट्र देशाच्या विकासाचं ऊर्जा केंद्र बनला आहे असं या अहवालात म्हटलं आहे. महाराष्ट्राचा GDP एकूण भारताच्या 13.7% आहे. देशातल्या वाहन उत्पादनात महाराष्ट्राचा सर्वाधिक 20%, औषध क्षेत्रात 16 ते 17% आणि वस्त्रोद्योगात 8 ते 12% वाटा असल्याचं निरीक्षण या अहवालात नोंदवलं आहे. हा अहवाल आपल्या राज्याच्या सकारात्मक वाटचालीचं द्योतक आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी या अहवालाचं स्वागत केलं आहे.
आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. 29 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, महिला बचत गटांच्या उत्पादनांसाठी 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉलची उभारणी, महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी, वाशिम इथं विशेष न्यायालय अशा महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश आहे. अहिल्यानगर शहरात लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला साजेसं संविधान भवन उभारलं जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. इंदू मिल इथं भव्य स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि युके मुक्त व्यापार करारामुळे जागतिक पातळीवर पोहोचण्यानं महाराष्ट्रातल्या शेतकरी आणि कारागिरांचं सक्षमीकरण होणार आहे असं सांगत मुख्यमंत्र्यांनी या कराराचं स्वागत केलं आहे. कोल्हापुरी चपलांच्या उद्योगाला शून्य निर्यात शुल्कामुळे मोठी चालना मिळणार आहे. राज्यातील सेंद्रिय उत्पादक, निर्यातदार शेतकरी यांना या करारातून लाभ होणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. ठाणे जिल्हा रुग्णालयाचं काम तातडीनं पूर्ण करून नागरिकांच्या सेवेसाठी ते लवकरात लवकर दाखल होण्यासाठी कामाला गती द्यावी असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. राज्यातल्या महापालिका रुग्णालयांमध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून महिलांसाठी कर्करोग तपासणीची मोहीम घेण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. यंदाच्या गणेशोत्सवात 6 फुटांपेक्षा अधिक उंचीच्या पीओपी गणेश मूर्तींचं विसर्जन समुद्रात आणि नैसर्गिक जलप्रवाहात करायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. राज्य सरकारनं यासंबंधी धोरण सादर करून 5 फुटांपर्यंतच्या पीओपी मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावांमध्येच करण्याची खबरदारी घेण्याची हमी दिली होती. या होत्या गेल्या आठवड्याभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.